बघा तुमच्या पुनम ताईचं काय चाललंय गड्या आज बनवायचं.
पोहे चाललेत, पोहे बनवायचं, भूक लागली.
भूक लागली.
मस्तपैकी चणचणीत झणझणीत पोहे खायचेत आपल्याला. आमच्या भावांचं बहिणींचं झालं का नाही जेवण? बघा आता तुमच्या पूनम ताईचं चालल्यात पोहे बनवायचं बरं का. बघा मस्त पैकी खरपूस शेंगदाणा भाजून घेणार आता आपण. जाळ पण चांगला चाललाय आपल्या चुलीला, वार पण सुटलंय. खरपूस शेंगदाणे लागतात पोह्यात असं खायला भारी. चणचणीत पोहे आहेत आजचं आपलं, एकदम भारी. मीठ पण ह्यातच टाकून घेऊ आता आपण. तुमच्या पूनमताईच्या पद्धतीनं आहे ही पोहे, बघा कस काय आहे तर. पोह्याचा बेत चाललाय आपला पोह्याचा. आमच्या भावांचं बहिणींचं दिवाळी कशी काय चालली, दिवाळी झाली का नाही मजेत? आणि तुमच्या पूनम ताईनी कसं पोहे के म्हणजे तुमच्या पूनम ताईचा पोहे कसं काय चालल्यात बघा. बनवायचं काम. जिरी मोहरी टाकली आता आपण मस्त पैकी. पोह्यातच भारी लागते जिरी मोहरी. आणि चुलीवरच गरम गरम पोहे खायला एकच नंबर लागते बर का, एकदम भारी टेस्ट आणि तीन त्याची.
कोथिंबीर का मिरची सगळं ना.
आणि कोथिंबीर असल्यावर एक नंबर लागतात पोहे.
लय मोठा कांदा कापून घेतलाय आपण, भरपूर कांदा घेतलाय. म्हणलं लय मोठा कांदा असला ना गोड लागते पोहे खायला.
आता चांगला जाळा लागला.
हा. पोहे कुणा कुणाला आवडतात खायला? आमच्या भावांना बहिणींना पण आवडत असं सकाळच्या नाश्त्याला पोहे. आपलं कसं आहे माहितीये का, आपण जेव्हा ध्यान होईल ना तेव्हा पोहे करून खात असतो या. ज्या दिवशी आपला स्वयंपाक लवकर नाही होणार त्या दिवशी आपलं पोहे असतात. ज्या दिवशी आपल्या घरी पीठ नसल त्या दिवशी आपल्या घरी पोहे असतात. ज्या दिवशी स्वयंपाकाचा कटाळा येईल त्या दिवशी आपल्या घरी पोहे असतात. ज्या दिवशी पोरा तुमच्या दाजींना झालं पोरींना झालं खाऊ वाटते ना त्या दिवशी आपल्याकडे पोहे असतात. असं अशा पद्धतीने आपण खातो पोहे करून. असं सकाळच्या नाश्त्याला एवढं रोजची रोज असं करत नाही आपण पोहे. जेव्हा खाऊ वाटतेल तेव्हा करायचं, ध्यान होईल तेव्हा. दळांना आपण टाकलंय समजा गिरणी दळायला आणि दळण भेटलं नाही त्या दिवशी आपण पोहे करणार. आणि मस्त पैकी पोह्याचा बेत करून मस्त पैकी खाणार पिणार मस्त असं झणझणीत पोहे, तिखट. आणि तिखट असलं तरच पोहे खायला चांगलं लागतात, नाही तर लागत नाही एवढं भारी. बघा आता कांदा तळून घेते तुमची पूनम ताई, बघा असा भारी लाल जरद. हळद टाकू आता आपण त्याच्यात. आजचा आपला पोह्याचा बेत आहे, पोह्याचा.
आता पोहे बघून मग जरा तोंडाला पाणी सुटलंय.
हिरवी मिरची, तिखट बर का, पुरीला पुरी पण तिखट खाते ते, त्याच्यामुळं काय नाही. आणि जास्त तिखट नाही, ह्यातली हिरवी मिरची निवडून काढतील ज्याला तिखट नाही खायचं ती. पण जर तिखट नाही ना केलं तर त्याला चव लागत नाही, त्याच्यामुळं खात नाही ती, मग तसंच पडतं मग आक. त्याच्यामुळं आपण असं चणचणीत झणझणीत खातो. आता गावाकडची जी सगळी माणसं आहेत ना अशी चणचणीत झणझणीत तिखटच बनवून खात्यात. मिरचीचा ठेचा ही आवडीनं खात्यात. आणि इकडच्या लेकरांना म्हणजे कसं आहे, लहानपणापासूनच सवय असते तिखट खायची, चणचणीत झणझणीत. आता मस्त पैकी आपण कांदा ही भाजून घ्यायचं चालवलंय.
वास भारी सुटलाय पोह्याचा.
मग कारण की सगळ्याला पुरलं पाहिजेत असं भरपूर पोहे करायचे ते, म्हणजे हो का कढई गच भरल एवढं पोहे आहेत. चांगली मोठी कढई मांडली आपण, खात्यात आवडीनं सगळं. मग एकदा केलं ना कवा तरी एकदा करायचं म्हणलं ना सगळी खात्यात आवडीनं पोहे.
कशी आहे भावांनो बहिणीनं तुमच्या पूनमताईची पद्धत पोहे बनवायची बघा. जमत्यात का तुमच्या पूनम ताईला पण पोहे बनवायला? आता आपण तर असंच बनवतो बर का, जसं द्या काय कसं बी बनवतो आपण, तसं काय नाही, आपली काय एकच परंपरा आहे असं नाही, जसं येईल तसं बनवायचं. ही देऊ आपण आता वरण टाकून कोथमीर. आधी टाकली होती मी बर का ह्याच्यात तेलात परतायच्या टायमाला, पण आता मी टाकली वरण. चणचणीत झणझणीत पोह्याचा बेत. योगे पोहे खायला भांडीन चमचा घेऊन या. आता आपण चणचक्त पैकी गरम गरम चुलीवरच पोहे.
मित्रांनो बघा कस काय परिसर, आता पाऊस पाणी गेलाय, सगळं काय झालंय आता.
गार वारा सुटायला लागला.
गार वार सुटतंय नुसतंच. आज काय
हाय मामांना मावशांना.
किरण नटून बसलेली आहे, अपूर्वा बी नटून बसलेली आहे. आपला बंड्या तर बाहेर खेळतोय मस्त पैकी. तर आता पोहे तर तयार झाले तर मग या सगळ्यांनी पोहे खायला.
बघा कस काय आहे आपला पोह्याचा बेत, हाय का नाही भारी? जमलं का तुमच्या पूनम ताईला? चुलीवरच गरम गरम. चला आता खायची तयारी करायची आपल्याला पोह्याची. सगळी तयारीतच आहे ती.
उभाच आहे तर खायासाठी
भांडी घेऊन
भांडी घेऊन बसा, रांगीत बसा,
पंक्तीत बसा.
पंक्तीत बसा.
चला चुलीवरला गरम गरमच आपण द्यायला सगळ्यांना चालू.
कुठे गेली शिवण्या, कुठे गेली?
शिवन्या
बसा तिकडे खटा बसा.
खाट्यावर बसा तिकडं, असं इकडं तोंड करून. हो का, कस काय भारी झालं भावांनो बहिणींनो, बघा मस्त झालाय पोह्याचा बेत आपला, चणचणीत झणझणीत. भाकर तुकडा होस तर पोटाला आधार होईल.
आता करंजीचा बेत आहे ना,
अजून दिवाळीचं पण करायचंय ना आपल्याला ते सामान. नाही दिवाळीचं काय म्हणतात त्याला, शंकरपाळ्या ती. तर तुमची पूनम ताई दाखवाल तुम्हाला व्हिडिओ पण, व्हिडिओ मध्ये पण ती पण आपल्याला जमतंय का सांगा बर का.
कोण कोण पोहे खाणार आहे?
सगळे
सगळेच.
शिवण्या चल. गरम गरम चुलीवरच पोहे शिवण्याला दे.
शिवन्या, तिथे बस तो तिकडे पाठीमाग बस.
तिकडं तिकडं.
तिथं तो तिथं बस, मध्ये सर, मध्ये मध्ये बस त्यांच्या.
बसावं तुम्ही पण.
हा, बसतो ना.
भावा बहिणींनो, या बर का खायला, नाश्ता हाय, म्हणजे पोहे खायला या.
म्हणजे अजून स्वयंपाकच आपला झालेला नाही, त्याच्यामुळे पोह्याचा बेत केलाय आपण.
हा, केलाय.
आता तुमची पूनम ताई पण इथंच बसणार पोहे खायला. गरम गरम पोहे मस्त पैकी. वार तर लय सुटलं या. पोहे कसं झालं सांगा सगळ्यांनी. चला व सुरू करा.
सुरू करा सगळ्यांनी. चला भावांनो बहिणींनो, जेवायला या.
लय भूक लागली होती.
भूक लागली होती. करा चालू. केलं का चालू तुम्ही?
लय बरं झालं.
भावांना बहिणीला आज बोलवा, पोहे खायला या.
बघा
मामांनो मावशांनो पोहे खायला या.
सगळ्या भावांनी बहिणींनी पोहे खायला या.
पोहे खायला या.
अरे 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 अरे, मस्त गडा आपण बी आता. वा वा, भारी बनवले बरं का पोहे.
चमचा एक राहिला काय कमी पडला?
मग
तेवढंच होता.
हम्म.
भारी झाले भारी.
रात्री बऱ्याच भावांच्या बहिणींच्या कमेंट होत्या, पूनमताई तुमचा बंगला आम्हाला लय आवडतो, ह्यो आपला ह्यो बंगला. तर भावांनो बहिणींनो तुमचं सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. तुमच्या पूनमताईचा बंगला तुम्हाला एवढा आवडतो, भारी वाटतं तुमच्या पूनमताईला. तर पोह्याचा नाश्ता सगळ्यांचा जबरदस्तच चाललेला आहे खायाचा. तर कस काय वाटला पोह्याचा बेत आपला?
भाकरीवाणी एवढं एवढं नाही खात भाकरीवाणी. आणि आमच्या बहिणींचं भावांचं झालं का नाही जेवण? नक्की सांगा पूनम ताईला कमेंट मध्ये. आणि पोह्याचा बेत आपला कस काय झाला हे बी सांगा. चला घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये.